नाही, कोटी तर कोटी तर भरपूर लोकांनी दिले, उद्धव ठाकरेंनी दिले म्हणून काही त्यांना, पण खरं म्हणजे आमच्या नेत्यांनी वारंवार सांगितलं की त्यांचं काय योगदान आहे. मी दोन वेळा कारसेवेत गेलेलो होतो, मी वीस दिवस जेलमध्ये होतो, मी ज्यावेळेला बाबरी मशीदचा ढाचा पाडला गेला त्यावेळेला तिथे होतो. उद्धवजी कुठे होते? ते घरामध्येच बसलेले होते, ते काही तिथे कधी आले नाही, कधी त्या ठिकाणी आलेले नाही. आणि म्हणून मग तुमचं योगदान काय त्या ठिकाणी? तुम्हाला इतकं काय वाईट वाटतं मला बोलवलं जातं? तुम्ही साधे आमदार आहात, एम एल सी, ते तुम्ही कधी विधानसभेत पाय ठेवत नाही, कधी येऊन बघत नाही. आणि म्हणून मला वाटतं की त्यांना बोलवलं काय नाही बोलवलं काय, कारण तिथे खूप मोठं व्ही व्ही आय पी आहे त्या ठिकाणी, आणि म्हणून त्यांना एवढं वाईट वाटण्याचं कारण नाही.
उद्धव ठाकरे व्हीव्हीआयपी नाही का?
नाही, मला वाटतं शासनाच्या दृष्टीने ते नसतील, शासनाच्या दृष्टीने ते नसतील, त्यामुळे त्यांना बोलवलं नसेल. पण ते जे वारंवार सांगताय आमच्यामुळे आमच्यामुळे, तर तुम्ही मला, मी सगळ्या गोष्टीचा साक्षीदार आहे, मी दोन्ही तिन्ही वेळेला त्या ठिकाणी होतो. मला सांगा काय त्यांचा संबंध आहे त्या ठिकाणी? काय कधी आले का ते त्यावेळेला? कुठे कारसेवेत होते का? फक्त आपलाच वाजा वाजवायचा आमच्यामुळे आमच्यामुळे आमच्यामुळे, तर सगळ्या देशाला आणि जगाला माहीत आहे कारसेवक कोण होते म्हणून, ते काही सांगण्याची गरज आहे का? पण आपला ढोल वाजवत बसायचा कुठेतरी आणि मी मी करायचं, त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी एवढं वाईट वाटून घेण्याचं कारण नाही.